मला अतिशय आनंद आहे की आज अ, आपल्या नववर्षाचा, इंग्रजी नववर्षाचा पहिला दिवस आहे आणि त्या दिवशी प्रत्यक्ष गणरायाचं, श्री सिद्धिविनायकांचं दर्शन घेण्याची संधी मिळाली. मी आज मेट्रोने प्रवास करून या ठिकाणी आलो आणि हे दर्शन घेतलेलं आहे. मन अतिशय प्रसन्न आहे. सिद्धिविनायकाचा आशीर्वाद आहे.
बाप्पाला विशेष साकडं काय? मुंबई महापालिका आहे, महाराष्ट्रात सगळे
बाप्पाला साकडं घालण्याची गरज नाही, आपल्या मनातलं ते ओळखतात, त्यामुळे आपल्या मनासारखंच करणार.
सगळं काही मनासारखं होईल.
मनासारखंच.
दुसरं की महाराष्ट्रामध्ये अं, सगळ्या निवडणुकीचा माहोल आहे, तर तुम्ही कधी प्रचाराचा नारळ फोडताय? तुमच्या सभा होतात सगळीकडे.
नाही, आता तसं तर लवकरच सुरू होईल, पण अ, बहुधा तीन तारखेला आम्ही अ, विचार करतोय ती- तीन किंवा चारला एकत्रित सभा करण्याचा.
अच्छा साहेब, मुंबईकरांना आशा आहे की यावेळेस तुम्ही जे दोन हजार चौदा पासून जे डेव्हलपमेंट केली, त्याच्यानंतर ना महाराष्ट्रामध्ये परत एकदा अं, मुंबईकरांना काय साधारणतः तुम्ही मा- साथ द्या द्या असं मागणी कराल?
ते मला असं वाटतं की आमचा ट्रॅक रेकॉर्ड मुंबईकरांनी पाहिलाय, जे बोललो ते डिलिव्हर केलंय, हे मुंबईकरांनी बघितलेलं आहे. त्यामुळे मुंबईकर आम्हालाच मतदान करतात.
अच्छा सर, शेवटचा प्रश्न, मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रात जे काही मोठ्या प्रमाणात बंडखोरी झाली आहे ती कशी कमी करणार आहे?
नाही, आता जवळजवळ सगळे परत यायला लागलेले आहे. ते साहजिक होतं, दहा वर्षांनी निवडणूक होते, दोन पिढ्या आहेत, पण आता हळूहळू सगळे वापस घेत आहेत.